लाडक्या बहिणी उमेदवारीसाठी इच्छुक पक्षश्रेष्ठींच्या निर्णयानंतरच उमेदवारीचे चित्र होणार स्पष्ट. राज्यात LADKI BAHIN YOJNA सरकारने आणली, परंतु आगामी विधानसभा निवडणुकीत किती लाडक्या बहिणींना तिकीट दिले जाणार याचा आढावा घेतला असता केवळ इच्छुकांकडून महिला उमेदवारीचा दावा केला जात आहे. तर महिलांना उमेदवारी देण्यासाठी पक्षश्रेष्ठींकडून निर्णय घेतला जाईल असे सांगितले जात आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी शिवसेनेसह भाजप काँग्रेसकडूनही महिला उमेदवार निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. मात्र लाडक्या बहिणींना तिकीट द्यायचे की नाही हा निर्णय विचाराधीन ठेवला आहे. त्यामुळे कोणत्या मतदारसंघात लाडक्या बहिणींना विधानसभेचे तिकीट मिळणार याबाबतचे चित्र अद्याप स्पष्ट झाले नाही. परंतु ऐनवेळी पक्षश्रेष्ठींकडून महिलांबाबत निर्णय होण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. लाडक्या बहिणींना पक्ष विधानसभेचे तिकीट देणार का याबाबत आपले काय मत आहे ते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.